नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आपण नेहमीच ओली मच्छी खातो, तर आज म्हटलं काहीतरी आपण सुक्या मच्छीचं करूया. तर माझ्याकडे आहे ना अशी छोटी छोटी सुकी मच्छी आहे बघा, ही खाण्यासाठी अप्रतिम लागते. तर मी ही वाटीवर घेतलेली आहे. तर ही आता मी ना भिजत ठेवणार आहे एक पाच मिनटं. तर बघा सुकी मच्छी मी अशी पाण्यामध्ये अगदी पाच ते दहा मिनटं फक्त टाकून ठेवणार आहे. याच्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो काढून टाकायचा आहे आपल्याला आणि अशी स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला ती फक्त धुवून घ्यायची. बाकी म्हणाल ना तर ह्याच्यामध्ये असं काही नाही आहे. बघा पाच मिनटं हिला बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण साहित्य बघूया. तर बघा अगोदर आपण कांदा कापून घेऊया. कांदा बघा आपला बारीक कापून झालेला आहे. त्याच्यानंतर आता टॅमॅटो आपण किसून घेणार आहोत. तर मी अगोदर याचे दोन तुकडे करून घेते आणि समस्त किसून घेते. तर बघा आपला कांदा कापून झालेला आहे, टॅमॅटो किसून झालेला आहे, लसूण आहे, लसूण अशी छान सोलून घेते. तर बघा अशी मस्त लसूण सोलून झालेली आहे माझी. आता ही फक्त आहे ना हलकीशी टेचून घेणार आहे, जास्त बारीक करायची नाहीये. बघा लसूण आपली छान अशी टेचून झालेली आहे. दोन मिरच्या घेते, दोन वांगी घेऊया. मित्रांनो अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. आपण नेहमी व्हिडिओ बघतो आणि लाईक करायचं राहून जातं, आणि आता लाईक बरोबर आहे ना हाईपसुद्धा आलेला आहे, तर नक्की लाईक आणि हाईपसुद्धा करा. तर बघा एक वांग मला पुरेसं झालेलं आहे, त्याच्यामुळे एकच वांग घेते आहे. आणि आता हे वांग कापल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर वांग्याचा कलर लगेच लाल होतो.
थोडीशी कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर बघा दांड्यासह घेतलेली आहे. तर बघा इकडे आपण सुकी मच्छी भिजत ठेवली होती एक पाच पाच ते सात मिनिटासाठी. त्याच्यानंतर एक वांगं घेतलेलं आहे. इकडे घेतलंय साहित्य म्हणाल तर इकडे घेतले आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचा मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतले, लसूण टेचून घेतली आहे आणि मिरची कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे घेतले कोथिंबीर, टॅमॅटो मी किसून घेतलेला आहे, कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आणि आमटासाठी म्हणाल ना तर मी आंब्याचा वापर करते, तुम्ही इथे कोकम किंवा चिंचेचा वापर करू शकता. अप्रतिम डिश तयार होते. तर बघा जी सुकी मच्छी मी पाण्यात भिजत ठेवली होती ती दोन तीन पाण्याने आपल्याला अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मस्त अशी चोळून घ्यायची, म्हणजे जी काही घाण असेल ती निघून जाते. तर बघा दोन तीन पाण्यानंतर धुवून घेतलेली आहे, एकदम स्वच्छ झालेली आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. बघा मी ह्याची आहे ना डोकी काढलेली नाही आहे, कारण ही अगदी छोटी मच्छी आहे, त्याच्यामुळे ही खाण्यासाठी ना खरंच खूप छान लागते. छोटी कढई ठेवली आहे, तेल टाकते कारण हा थपथपीत मसाला बनवतीये, तरी पण तेल बघा थोडंसं टाकलेलं आहे. छान तेल आपल्याला तापवून घ्यायचंय. तेल बघा छान असं तापत चाललेलं आहे. आता जी लसूण आणि मिरची घेतली आहे कापून ती टाकूया आपण तेलामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, हा मी तेलातच टाकतेय. आणि आता जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकणार आहे. आता बघा आपला कांदा सुद्धा असा छान मऊसर होत चाललाय. तर आपण जो टॅमॅटो किसून घेतलाय तो आता टॅमॅटो टाकायचा आहे.
मंडळी, मला एका ताईने विचारलं की तुमचा जो मसाला आहे हा मसाला मिरची पावडर आणि गरम मसाला मिळून आहे का? तर हो, माझा जो शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे, हा आपला पाच प्रकारच्या मिरच्या आणि गरम मसाले मिळून बनवलेला स्पेशल घरगुती मसाला आहे. कोणाला जर हवा असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करून मागवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मी बनवलेल्या recipe कशा वाटतात आवर्जून मला कमेंटमध्ये कळवा. तर बघा, टॅमॅटो टाकल्यानंतर जो मीठ घेतलंय चवीनुसार ते मीठ टाकते. मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचे, कमी जास्त. त्याचबरोबर जे आंब्याच्या फोडी घेतल्या त्या आंब्याच्या फोडी टाकते. बघा, मी तेल फार कमी टाकलं होतं, पण असा मस्त तेल बाजूला झालेलं आहे, म्हणजे मसा मसाला आपला शिजत आलेला आहे. बघा, आत्ता जे मी वांगं कापून घेतलं होतं ना ते अगोदर वांगं टाकणार आहे, कारण वांगं थोडंसं आपल्याला शिजलेलं पाहिजे, त्याच्यामुळे अगोदर आपण वांगं टाकूया. तर बघा, वांगं आपल्याला हलकंसं आहे ना शिजून घ्यायचंय, म्हणून एक दोन ते तीन मिनिटासाठी मंद गॅसवरती हे ठेवून देते. तर बघा, गॅसची फ्लेम अगदी स्लो करून मी वांगं मंद गॅसवरती शिजून देणार आहे. तर बघा, झाकणाला कसं छान असं पाणी धरलेलं आहे. बघा, पाण्याचा अजून आपण वापर केलेला नाहीये, पण वांगं आपलं असं छान शिजलं गेलं पाहिजे. आपलं वांगं शिजतंय ना तोपर्यंत ह्याच्याबरोबर गरम गरम खाण्यासाठी भाकरी सुद्धा बनवूया. बघा, आपलं वांगं अजिबात शिजलेलं नाहीये, कारण दोन ते तीनच मिनिटं झालेली आहेत. तर बघा, मी आज ज्वारीची भाकरी बनवते आणि अगदी पीठ आहे ना ते आपल्या साध्या पाण्यामध्ये भिजवणार आहे, म्हणजे थंड पाण्यामध्ये.
बघा जितकं पाणी पाहिजे ना तितकं आपल्याला घ्यायचंय पाणी. भाकरी म्हणाल ना तर अप्रतिम होते. पीठ आपलं छान मळलं गेलेलं पाहिजे फक्त. तर बघा आपलं असं पीठ छान मळून झालेलं आहे. गॅसवर आहे ना मी अगोदरच तवा तापत ठेवला होता, म्हणजे ज्यावेळेस आपण भाकरी बनवतो ना तेव्हा आपला तवा असा छान तापलेला जर असेल तर भाकरी मस्त बनली जाते, चिकटत नाही तव्याला. तर बघा आपलं वांग बघूया शिजलंय का. बघा किती छान तवंग आलेला आहे आणि बघा वांग सुद्धा असं हलकंसं शिजलेलं आहे. तर बघा आता हे छान आपलं शिजलेलं आहे वांग. आता ह्याच्यामध्ये आहे ना जी आपण सुकट घेतली आहे, मच्छी घेतली आहे, ती मच्छी टाकते. आता बघा हे छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतेय, म्हणजे आपली भाकरी आणि गरम गरम सुकी मच्छी. मग आता थोडंसं आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी टाकायचंय, अगदी थोडंसं पाणी टाकतेय कारण वांग म्हणाल तर आपण शिजून घेतलेलं आहे. तर बघा गॅसची फ्लेम स्लो करून एक पाच ते सात मिनिटासाठी छान याला शिजवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम स्लो करायच्या अगोदर थोडीशी कोथिंबीर घेते टाकून. कोथिंबीर बघा दांड्यांसह घेतली होती. झाकण लावून अगदी, अ, पाच ते सहा मिनिटं म्हटलात ना तरी भरपूर होतात, पण खाण्यासाठी खरंच खूप छान लागते. तुम्ही नक्की तुमच्या घरी बनवून बघा. तर बघा एक छोटासा गोळा घेतलाय मी आणि तोही असा छान मळून घेते. एकीकडे आपली मच्छी शिजते तोपर्यंत आपली इकडे भाकरी सुद्धा तयार होईल. तर बघा ताटामध्ये मी थोडंसं पीठ टाकले. पीठ असं भाकरीला मागे लावून घ्यायचं आणि छान अशी अगोदर गोल फिरून घ्यायची. आता ही कोथिंबीर लागली, मी आता मच्छी जी टा-, मच्छीमध्ये टाकली तीच कोथिंबीर भाकरीच्या पिठाला लागली आहे. तर बघा मधी मधी अशी आपण भाकरी उचलून आहे ना फक्त पीठ सारखं करायचंय, म्हणजे भाकरी छान अशी पातळ बनवता येते.
बघा एकदम पातळ अशी छान भाकरी माझी थापून झालेली आहे. भाकरीला असं मस्त पाणी लावून घ्यायचं. तवा बघा छान तापलेला आहे म्हणून असं मस्त पटकन पाणी लावल्यानंतर सुकतंय. पण भाकरी जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा सगळीकडनं पाणी व्यवस्थित लागलं पाहिजे. तर बघा त्या भाकरीचं पाणी सुकतंय तोपर्यंत आपण दुसरा गोळा करायला घेऊया. तर बघा पाणी छान सुकल्यानंतर अशी मस्त भाकरी पलटी पण झाली आहे. तर बघा अशाच आता सगळ्या भाकरी आहेत त्या बनवून घेते. तोपर्यंत आपली मच्छी सुद्धा छान शिजणार आहे. मग आपली भाकरी सुद्धा एक बाजूने अशी छान शेकून घ्यायची आहे. भाकरी आहे ना व्यवस्थित अशी दोन्ही बाजूनी शेकवता आली पाहिजे, म्हणजे शेकली पाहिजे. इकडे आपली मच्छी सुद्धा बघूया, बघा किती जबरदस्त अगदी थपथपीत झालेली आहे. आपलं वांग सुद्धा बघा छान शिजलेलं आहे. तर बघा एक दोन मिनिटं ठेवून गॅस बंद करते. तर बघा आपली भाकरी सुद्धा एक बाजूने अशी छान झालेली आहे. दुसऱ्या बाजूने पलटी करूया. भाकरी बघा किती पातळ आहे. मग छान अशी आपली भाकरी फुगून घ्यायची. फुगून घ्यायची म्हणजे आपल्याला ती करपवायची नाहीये. मग अशी मस्त भाकरी आपली छान तयार झाली. काढून घेते आता ही. आणि आपली दुसरी भाकरी सुद्धा तयार आहे, ती लगेचच आपण टाकून घेऊया.
तर बघा आपली सुकी मच्छी किती छान तयार झालेली आहे आणि ती पण बघा अगदी थपथपीत. ही गावरान चवीची बनवलेली मच्छी आणि त्याचबरोबर आहे ना भाकऱ्यासुद्धा बघा आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत. मस्त अशी गरमागरम भाकरी आहे की नाही आज गावरान बेत. तर मंडळी आजची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, लाईक बरोबर हाईप करायला विसरू नका. आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि हो, तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर या आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा गावरान बेत एन्जॉय करायला.